हिरवं जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अबोली या फुलाची माहिती घेणार आहोत. अबोलीच्या नावातच शांत गुण आहे, त्याप्रमाणे अबोलीची फुले पाहून शांत प्रसन्न वाटते. तसं पाहिलं तर या फुलांना गंध नसतो, तरी पण न बोलता मनाच्या कोपऱ्यात ही फुले कुठेतरी घर करून बसतात. याला कारण म्हणजे त्यांचं गोंडस रुपडं, कार्यक्रमात असलेला या फुलांना स्थान. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. नाकातली नथ बनवा राया मला पैठणी शालू नवा. नाकातली नथ बनवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. कानातले झुमके बनवा राया मला पैठणी शालू नवा. कानातले झुमके बनवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. गळ्यातली गंथन बनवा राया मला पैठणी शालू नवा. गळ्यातली गंथन बनवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. हातातील बांगड्या बनवा राया मला पैठणी शालू नवा. हातातील बांगड्या बनवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. पायातले पैंजण बनवा राया मला पैठणी शालू नवा. पायातले पैंजण बनवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा. अबोलीचा गजरा हवा राया मला पैठणी शालू नवा.
अबोलीमध्ये 3 ते 4 जाती आहेत. ही लाल अबोली देठे नाजूक असतात. फुले फिकट अबोलीपेक्षा लवकर कोमेजतात. पाकळ्याही एकदम पातळ असतात. सेंद्रिय अबोली हिची फुले सहसा पूर्ण उमलत नाही, कळ्याप्रमाणेच असतात. अजून पिवळी अबोली आणि छोटी गोलाकार अबोली रंगाची अबोली असते. ही पूर्वापार दिसत आलेली फिकट अबोली, पण हिची फुले गजऱ्यात 3 ते 4 दिवस चांगली राहतात. याची देठ कडक असते, त्यामुळे वेणीही सुंदर होते. मे महिना आला की शेताची ढेपळं चांगली सुकून त्यात भेगा पडतात. मग अशी ढेपळं पाराईने पटापट निघतात. नवीन अबोली लावायला जागा जशी ढेपळ एक एक करून किंवा घमेल्यात 2-3 अबोलीच्या लागवडीच्या जागी ठेवावी. मग ही ढेपळं फोडून त्यात मोठा वाफा करून ठेवत. पावसाच्या सरी सुरुवात झाली की ढेपळं सरीच्या पाण्याने नरम पडत. अबोलीच्या बियांची पेरणी पण मजेदार असते. वरील जाड देठाच्या अबोलीची बोंडे सुकलेली ही त्यात बी तयार होते. ही बोंडे.